नमस्कार, Sridevi Kitchenमध्ये मी प्रतिभा आपलं खूप खूप स्वागत करते. आज मी बनवणार आहे अस्सल पारंपरिक पद्धतीने राजस्थान आणि गुजरातची दाल बाटी आणि खानदेशात डाळ batti. तर पारंपरिक पदार्थांना वेळ थोडासा जास्त लागतो, पण साहित्य मात्र कमी लागतं आणि पदार्थही खूप रुचकर होतात. सुरुवात करूया.
इथे घेतले एक अडीच वाटी गव्हाचं पीठ, त्यामध्ये टाकणार आहे एक वाटी बारीक रवा, चवीनुसार मीठ. तर मी इथे बट्टीमध्ये टाकण्यासाठी घेतले काही जिन्नस. तर तुम्ही इथे तीन चमचे पाहत असाल, तर ही आपले पोहे खाण्याचे चमचे आहेत. तर हा गच्च भरून असं मी तीळ घेतली आहे. तिळाने batti खमंगही होते आणि मस्ती लागते. तुम्ही तुमच्या आवडीमध्ये अजून तीळ कमी जास्त करू शकता, पण इथे ही जिरे आणि बडीसोपचं प्रमाण आहे. तर हा एक सपाट असा चमचा म्हटला, अर्धा चमच म्हटला तर मी जिरे घेतले आहे पोहे खाण्याच्या चमच्यानेच आणि अर्धा चमचा एवढे बडीशेप. आणि हा आपला मीठ वापरण्याचा चमचा आहे. तर या चमच्याने जर घेतलं तर मी एक चमचा भरून असा ओवा घेतला आहे. मी जिरे आणि बडीशेप थोडंसं असं भाजून घेतले, जास्त नाही भाजले, फक्त थोडंसं फुटण्यासाठी, त्याचा सुगंध येईपर्यंत. तर मी खलबत्त्यामध्ये बडीशेप टाकते, जिरे टाकते आणि हे दोघं थोडंसं, हे पहा असं जाड भरडं मी इथे काढून घेतले. तर आता यामध्ये जो आपण ओवा चम्मच भरून ओवा घेतला, तर यामधला अर्धा ओवा आपण कुटायला घेऊ. हे पहा, आणि जो अर्धा आहे तो हातावर क्रश करून टाकू. हे पहा, असे जाड भरडं मी काढून घेतले, हेही यामध्ये टाकते. थोडीशी रंगासाठी हळद आणि जो ओवा आपण उरवून ठेवला होता तो आता हातावर क्रश करून टाकू. आणि जो गच्च भरून अशी तीळ घेतली होती चमचा भरून, ती टाकूया आणि हे सर्व आता मिक्स करून घेऊ. तर हे सर्व मी आता मिक्स करून घेतले. यामध्ये टाकूया आता एक वाटी भरून असं तूप, डालडा तूप घेतले, थोडंसं वितळून घेतले. तर हेही आपण सर्व बाजूने असं टाकू आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. तर तूप आपण मस्त असं पिठाला चोळून घेऊ. तूप जास्त वितळवलेले नाहीये, थोडंसं गरम करून घेतलं. हे पहा, याच्याशी मूठ बांधली जाते, तोपर्यंत हे असं मिक्स करायचं. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून मळून घेऊ. चपातीपेक्षा हे पीठ थोडंसं घट्टसर मळायचं.
तर हे पहा, पीठ आपल्याला नेहमीच्या चपातींपेक्षा थोडंसं घट्टसरच असं मळायचंय. तर आता आपण हे पीठ थोडंसं भिजवू देऊया एक अर्धा एक तास. या पिठामध्ये जर तुपाचं प्रमाण जास्त वापरलं तर खूप मस्त असे लेयर्स पडतात. तर पीठ आपलं एकदम मस्त असं सेट झालेलं आहे. एक पंचवीस ते तीस मिनिटानंतर पाहिलं, हे बघा कणिक मस्त अशी भिजून घेतली. तर मी या पद्धतीने इथे असे हे उंडे बनवून घेतले. हे पहा, असे उंडे बनवून घेतले. आपण आता याची चपातीसारखं लाटून घेऊया. तर या पद्धतीने आपल्याला बारीक अशी चपाती लाटून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने अशी पोळी लाटून घ्यायची आहे. आता यावर तेल लावून घेऊया. थोडंसं तेल, थोडंसं तूप लावलं तरी चालेल. हे असं तेल लावल्यावर गोल असा रोल करून घेऊया. हे पहा, आलं की तेल लावायचं, पुन्हा इथे तेल लावायचं असं आणि पूर्ण असं करायचं. आता हे हे दुमडून घ्यायचं असं. हे पहा, या पद्धतीने एक राऊंड बनवायचा आणि हे याला प्रेस करून द्यायचं. हे बघा, आणि असं गोलसर हे करायचं असं. हे बघा, असं मेंदू वड्यासारखं. दुसरी पण दाखवते. या पद्धतीनेच पोळी व्यवस्थित अशी लाटून घ्यायची आहे. खानदेशी पद्धतीने परंपरागत batti पाण्यात उकडूनच अशी केली जाते. त्याचे खूप मस्त घडी आणि लेयर्स पडतात. हे पहा, दुसरी या पद्धतीने मी बनवून घेतले. तर या पद्धतीने सर्व असे राऊंड बनवून घेतले. पण पारंपरिक पद्धतीने batti बनवणार आहे म्हणून मी गॅसवर एक टोप ठेवला आहे आणि पाण्याला असं अंधान येऊ देते. हे बघा, पाण्याला अशी खळखळ उकळी येते. हे पहा, आता हे उकळी आल्यावर आपण यामध्ये टाकू ही बनवलेली राऊंड. तर सर्व batti असं टाकून घ्यायचं आणि या स्टेजला गॅस फुलच ठेवायचा आणि मग ठेवायचं यावर एक झाकण. पंधरा मिनिटांसाठी आपण ही batti उकळून घेऊया. एकदा batti चेक करून बघूया. हे पहा, batti मस्त अशी आपली शिजली आहे. आपण आता गॅस बंद करूया. मला ही batti शिजवायला चौदा ते पंधरा मिनिटं लागली आहे. आता आपण ही batti सर्व काढून घेऊया.
हे सर्व मी batti काढून घेतली आहे. batti एक पाच ते सहा मिनिटांसाठी आपण थंडगार होऊ देऊ आणि मग नंतर कापूया. ही आपली पूर्ण अशी थंडी झाली. आपण आता कापायला घेऊया. तुम्ही पाहू शकता किती मस्त अशी batti झाली आहे. तुम्हाला हवं तुम्ही मीडियम साईजची कापू शकता किंवा एकदमच अशी बारीक स्लाइसमध्ये कापू शकता. हे पहा किती मस्त असं आणि किती सुंदर असे लेअर पडले. हे पहा तुम्ही एक एक लेअर पाहू शकता. हे तळल्यावर अजून एकदम मस्त दिसतात आणि खायलाही खूप रुचकर. तुम्हाला वाटलं तर तुम्ही यापेक्षा जास्त बारीकही batti कापू शकता, तेही खूप मस्त लागतं. हे बघा ह्या पद्धतीने एकदम मस्त अशी होते ही batti. मी कढाई ठेवली, तेल टाकून घेतले तळण्यासाठी. तेल मस्त असं गरम झालंय. आपण आता तळायला घेऊया. इथे सहा ते सात batti मी असे टाकून घेतले. हे पहा, थोडेसे लालसर होऊ द्यायचं. गॅस मीडियम करायचा, मध्यम आच करायची. तर batti अशी बदामी रंगावर आपण तळून घेतली. आता ही काढून घेऊया. हे पहा, तुम्ही पाहू शकता batti आपली किती मस्त अशी कुरकुरीत झाली आणि किती सुंदर असे लेयर्स पडले. तर दुसरी साईड तळून घेऊ आपण. तर तयार आहे आपली डाळ batti. खानदेशात पारंपरिक पद्धतीने भाताचा असा आळा बनवला जातो आणि मग त्यामध्ये डाळ टाकली जाते अशी आणि मग नंतर batti चुरून खाल्ली जाते. तर आपल्या बट्टीला बघा किती मस्त लेअर आणि किती खुसखुशीत अशी झाले. एक एक पदर तुम्ही काढून पाहू शकता. हे पहा, मस्त वरण भात batti असं चुरून खाल्लं जातं आणि सोबतच अशी खाल्ली जाते वांग्याची भाजी. तर तयार आहे आपली डाळ batti आणि वांग्याची भाजी. माझा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, पारंपरिक पद्धतीची खानदेशी batti, तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. असेच आपण एखाद्या नवीन राज्यातली नवीन रेसिपी बनवूया. धन्यवाद.